उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी मुंबईला खड्डेमुक्त करण्याचं धोरण हाती घेतलं होतं, पण अद्याप कुठेही रस्त्याचं काम पूर्ण झालेलं दिसत नाहीये. पावसाळ्याआधी हे सर्व काम पूर्ण होईल का हे देखील स्पष्ट होताना दिसत नाहीये. असं परत मुंबईची तुंबई होणार अशी शंका विरोधकांकडून निर्माण केली जाते. तसेच काही दिवसापूर्वीच मुंबईत हवेची गुणवत्ता घसरल्याचं देखील पाहायला मिळत आहे. त्याला खाजगी विकासक आणि इन्फ्रास्ट्रक्चर कारणीभूत आहे असं मानण्यात येते, पण मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये खोदकाम सुरू आहे. मुंबईतले रस्ते कंत्राटदार वेळेवर काम पूर्ण करत नाहीयेत आणि महानगरपालिकेत लोकप्रतिनिधी नसल्याने महानगरपालिकेत सगळं भोंगळ कारभार सुरू असल्याचं दिसून येते. म्हणूनच मुंबईत सध्या धुळीचं साम्राज्य निर्माण झालं असून त्या धुळीमुळे होत असलेल्या वायू प्रदूषणाला जबाबदार कोण असा सवाल मुंबईकरांनी उपस्थित केलाय.
बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत मुंबईमध्ये सर्वत्र खोदकाम सुरू आहे आणि त्यामुळे होणारी वाहतूक कोंडीने नागरिक त्रस्त. आपल्यासोबत बोलण्यासाठी माजी आमदार विनोद घोसाळकर सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, मुंबईमध्ये आपण पाहायला गेलं तर आत्ताच्या घडीला सर्वत्र पूर्ण मुंबईमध्ये खोदकाम सुरू आहे. रस्त्याचे दोन्ही कॉन्क्रीट करण्याचं बृहन्मुंबई महानगरपालिकेने धोरण हाती घेतलेलं आहे, त्याबद्दल आपण काय म्हणणार?
मला वाटतं 2.5 वर्षापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, त्यांनी एक घोषणा केली होती की 2 वर्षात मुंबई शहरातील सर्व रस्ते आम्ही खड्डेमुक्त करू आणि कॉन्क्रिटीकरण करू. मला वाटतं टेंडरही काढलं, त्याला सुद्धा साधारण 1-1.5 वर्ष मला वाटतं मागच्या पावसाळ्यापूर्वी त्यांनी काम सुरू केलं होतं. हे टेंडर त्यांनी महानगरपालिकेच्या नेहमीच काम करणाऱ्या ठेकेदारांना न देता गुजरातच्या ठेकेदारांना दिल्याचं मी माझ्या वाचण्यात आलं. त्याच्यामध्ये सन्माननीय शिवसेनेचे नेते आदित्यजी ठाकरे यांनी त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं होतं. एकतर फार मोठ्या प्रमाणात दर वाढवून हे टेंडर दिलं होतं आणि त्याची चौकशी करण्याची सुद्धा मागणी केली होती. त्यातले काही टेंडर मला वाटतं त्यांनी रद्द केले आणि आजच नाही, गेली 6 महिने या मुंबई शहरामध्ये रस्त्याची कामं सुरू आहे. या रस्त्याच्या कामाच्या बद्दल मी जिथे ठरतो दौलतनगर बोरिवली ईस्टला 10 रस्ते आहेत, तिथे 10 रस्ते एक कॉलनीज आहेत.
आणि हे 10 रस्त्यासाठी त्यांनी 2 ठेकेदार नेमले आणि कोण कधी रस्ता खोदतो हे काय तिथल्या लोकांना काही कळतच नाही. एकतर एकाच वेळी सगळे रस्ते, मध्यंतरी आपण ऐकलं असेल की बोरिवलीतील 2-3 महिन्यापूर्वी सगळ्यात खराब हवा, प्रदूषण बोरिवलीत होतं हवेचं. आणि मग कमिशनरनी रस्ते बंद करणार, हे करणार, ते करणार, खूप मोठ्या घोषणा करतायत. परंतु एकाच वेळी सगळे रस्ते ओपन करणं, त्यामध्ये मोठमोठे JCB लावणं, गटार पण एकाच वेळी ओपन करणं, अशा सगळी ठिकाणी आज दहिसरमध्ये, बोरिवलीमध्ये, आज सगळ्या ठिकाणी कुठला एक रस्ता नाही जिथे काम चालू नाही. आणि त्याच्यामध्ये आम्हालाच कळत नाही घरात पडल्यावरती. आम्ही ज्या वेळेला रस्त्यावरती येतो तेव्हा ह्या रस्त्याने जातो तर तो रस्ता खोदलेला, मग ती गाडी फिरवा, दुसऱ्या रस्त्याला न्या, तिथं रस्ता खोदलेला. कुठल्याही प्रकारची शिस्त नाही, कुठेही प्रकारच्या बोर्डवरती सूचना लावलेल्या नसतात, ठेकेदारांची माणसं नसतात, मनमानी कारभार ह्या रस्त्यांच्या बाबतीमध्ये चाललेला आहे. सगळ्यामध्ये म्हणजे स्कूल बसेस, म्हणजे शाळेच्या वेळेला त्या बिचाऱ्या स्कूलवाले ड्रायव्हर बसेस घेऊन येतात, त्यांनाही कळत नाही. आणि त्यामुळे नागरिकांना, विद्यार्थ्यांना, ॲम्ब्युलन्स ला हा फार मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो या नागरिकांना, इथे रस्त्याचा त्रास होतोय. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं म्हणजे महानगरपालिका अस्तित्वात आहे किंवा नाही ते कळत नाही. काल मी शिवजयंतीच्या निमित्तानं दहिसर स्टेशनला भरूच्या रोडला मी तिथे गेलो होतो. एक तर गटार खोदलेली, फेरीवाले त्या गटारावरती बसलेले, रिक्षावाले, आणि आता आम्हाला काही सूचना नाही, बोर्डवर रस्त्यात कुठे बोर्ड नाही, रस्त्याचं काम चालू आहे, ठेकेदाराची माणसं नाहीत, ट्रॅफिक क्लिअर करत नाही, BMC फेरीवाल्यांच्या बाबतीमध्ये विचार करत नाही. म्हणजे त्याच रस्त्यावरती बस स्टँड, लोक बससाठी उभी राहत आहेत. म्हणजे एवढा गडबड घोटाळा चाललाय की महानगरपालिका अस्तित्वात आहे की नाही हा प्रश्न पडतोय.
आपल्याला वाटतं का कंत्राटदाराचे खिसे भरण्याचं काम महानगरपालिका करते?
म्हणजे काय सगळ्याच ठिकाणी कंत्राटदाराचं काम म्हणजे महानगरपालिकेच्या तिजोरीवरती डल्ला मारण्याचं काम चालू आहे. काल मला वाटतं कुठेतरी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी की आमचे पगार धोक्यात येतील आणि फिक्स डिपॉझिट मोडून 10-10 हजार करोडच्या फिक्स डिपॉझिट मोडून ही कामाची जी उधळपट्टी चाललेली आहे, कुणाचे खिसे भरण्यासाठी चाललेली आहे, हा एक मुंबईकरांना मोठा पडलेला प्रश्न आहे. आहे लुटा आणि तो पैसा निवडणुकीमध्ये वापरा, अशा पद्धतीनं जी आम्ही पण नगरसेवक होतो 1986 ते 1990 मी महानगरपालिकेचा नगरसेवक दहिसरमध्ये निवडून आलो होतो. मला कामाची पद्धत माहिती आहे की महानगरपालिकेची कामं कशा पद्धतीने चालू आहेत, काय कधी पाण्याच्या लाईन कधी टाकतायत, कधी कुठले काय टाकतायत, कुठला क्रायटेरिया वापरतायत हे काय कळत नाही आहे. मला वाटतं रस्ते उद्या कदाचित चांगले होतील, पण त्या रस्त्यामधल्या ज्या सेवा दिल्यात त्या सेवा खरोखरच महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचा त्याच्यावरती कंट्रोल आहे की नाही. उद्या रस्ते कदाचित चांगले होतील, पण गटार, ड्रेनेज लाईन, पाण्याच्या लाईन ह्यासुद्धा उद्या जर मुंबईमध्ये जर ह्या व्यवस्थित जर केल्या नसतील तर मला वाटतं पुन्हा एकदा मुंबई पावसाळ्यामध्ये रस्ते तुंबेल ही काही शंका मला मनात येते.
तर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये सर्वत्रच खोदकाम सुरू आहे. ते वेळेवरती काम न होणं, त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी, नागरिकांना त्याचा त्रास हा होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट मी संतोष देवकर, news 24x7 Mumbai.
नांदेडच्या किनवट तालुक्यातील आपारापेठ येथील नागन्ना कोतुलगाव येथे शेतकरी वैयक्तिक खाजगी कामासाठी बैलगाडीने छोटे गोटे शेताकडे नेत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकचा बैलगाडीला जोराचा धक्का लागल्याने बैलगाडीसह शेतकरी नागन्ना पोतन्ना कोतुलगाव हा शेतकरी पुलावरून खाली पाण्यात बैलगाडीसह कोसळला. या घटनेत एका बैलाचा जागीच मृत्यू झालाय, तर शेतकरी पुलाच्या पाण्यातून कसाबसा बाहेर निघाला. या अपघातात किरकोळ जखमी झालेल्या शेतकऱ्यांनी आरडाओरडा केल्यानं इतर शेतकऱ्यांनी या घटनेकडे धाव घेत दुसऱ्या बैलाला वाचवण्यासाठी विळाने दोरखंड कापून गंभीररित्या जखमी झालेल्या बैलाला वाचवायचा प्रयत्न केला. तर नागन्ना कोतुळगाव हा अपंग शेतकरी या गंभीर घटनेतून बालबाल बचावलाय. शिवेंद्रराजे भोसले यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामाची पाहणी केली आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा संकल्प व्यक्त केलाय. त्यांनी सांगितलं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील हे काम गतीने पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. कोकणवासियांना या अपूर्ण रस्त्यामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याने शासनाने लवकरच निर्णय घ्यावा असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. तसेच शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितलंय की हा महामार्गाचे काही काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडे म्हणजेच PWD तर काही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे म्हणजेच NHAI कडे आहे.
त्यामुळे दोन्ही विभागांमध्ये समन्वय साधून काम तातडीने पूर्ण होईल याकडे लक्ष दिले जाईल आणि गणेशोत्सवाच्या काळात कोकणात जाणाऱ्या नागरिकांना प्रवासात अडचणी येऊ नयेत यासाठी महामार्गाचे काम वेगाने करण्याची गरज असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय.
हायवेची पाहणी आणि हे काम अनेक वर्ष रखडलेलं आहे, त्याला अनेक कारणं आहेत, पण मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सूचना दिल्यात की हे काम लवकरात लवकर आपल्याला संपवायचंय. लोकांना ज्या अडचणी होत आहेत, प्रामुख्यानं कोकणातली लोक जी मुंबईमध्ये स्थायिक आहेत त्यांना या रस्त्याच्या कामाचा अपूर्णता असल्यामुळं बऱ्याच अडचणींना तोंड द्यायला लागते. काही भाग PWD Maharashtra सरकारकडे आहे, काही भाग NHI कडे आहे. त्यामुळं दोन्हीचं एक म्हणजे कोऑर्डिनेशन ठेवून लवकरात लवकर हा मुंबई गोवा हायवे पूर्णत्वाला कसा जाईल. दुसरं म्हणजे गणपती आले की बऱ्यापैकी अडचणी किंवा बऱ्यापैकी या रस्त्याची चर्चा होती, कारण कोकणातला सगळ्यात महत्त्वाचा सण जो आहे हा गणपतीचा असतो आणि मुंबईमधले सर्व कोकणातले चाकरमानी जे आहेत ते गावी जायला त्यांची गडबड असती, लगबग असती. त्यामुळे त्यावेळेला खऱ्या अर्थानं या रस्त्याची जी अवस्था आहे किंवा जे काय अडचणी आहेत त्याला कोकणवासियांना तोंड द्यायला लागतं. यापूर्वी पण रवींद्र चव्हाण साहेबांनी स्वतःहून लक्ष घातलं होतं, त्यांनी सुद्धा पूर्ण क्षमतेनं हा हायवे जो आहे हा पूर्ण व्हावा हा प्रयत्न केला. गडकरी साहेबांचं याच्यावर बारकाईनं लक्ष आहे, कारण आज देशामध्ये सगळीकडं गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठमोठे हायवे झाले, मोठमोठे ब्रिजेस झाले, सगळं झालं. पण एक दुर्दैवानं त्यांची पण खंत आहे की हा त्यांच्या राज्यातला हायवे एवढे वर्ष त्याचं काम चालू आहे, ही खंत त्यांची पण आहे. त्यामुळं या सगळ्यांना लवकरात लवकर दोन्ही विभागाचं कोऑर्डिनेशन ठेवून हा रस्ता पूर्ण कसा करता येईल हा आमचा प्रयत्न आहे. आणि तशा आम्हाला सक्त सूचना देवेंद्रजी फडणवीस यांच्या आहेत की आपल्याला काही करून हे मार्गी लावायचे आणि त्याची आज पाहणी किंवा नेमकं खाली ग्राउंडवर काय रियालिटी आहे, आपण आधीपर्यंत काय काम करू शकतो आणि किती काम करू शकतो ह्याचा पाहणी आणि त्याचं नियोजन करण्यासाठी आज हा दौऱ्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. Thank you.
Islampur शहराला 15 ते 20 दिवसच पाणीसाठा पुरेल एवढाच पाणीसाठा सहस्त्रकुंडमध्ये असल्याने इस्लामपूर वासियांना अखेर पाण्यासाठी वणवण भटकावं लागतं की काय अशी परिस्थिती सध्याला दिसून येते. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यातच पैनगंगा नदी ही कोरडी पडल्यानं या भागातील जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. त्याच अनुषंगानं पैनगंगा नदीवरील 15 ते 16 गावच्या नागरिकांनी पैनगंगा नदी पात्रामध्ये पाणी सोडावं यासाठी तब्बल 6 दिवस पैनगंगा नदी पात्रामध्ये आमरण उपोषण सुरू केलं होतं.
जिल्हा प्रशासनाने नदीपात्रात पाणी सोडण्यात येईल असं आश्वासन दिल्याने अखेर हे उपोषण मागे घेण्यात आलंय. मात्र अद्याप पैनगंगा नदीपात्रामध्ये इस्लापूर धरणाचे पाणी सहस्त्रकुंडपर्यंत आलंच नाहीये. त्यामुळे सहस्त्रकुंडातील पाण्याने अखेर तळ गाठलाय. या कुंडातून इस्लापूर शहराला पाणी पुरवठा करत असताना रोज 5 ते 4 फूट पाण्याची पातळी जी आहे ती झपाट्याने खाली जात असून पाणी पुरवठा करणारी विद्युत मोटर रोज 5 फूट खाली कुंडातील पाण्यात सोडावी लागते. तर रोज पाण्याची पातळी झपाट्याने कमी होत असताना अखेर सहस्त्रकुंडातील पाण्याने तळ गाठला असताना उन्हाळ्यातील पुढील मार्च, एप्रिल आणि मे असे 3.5 महिने इस्लापूर शहराला पाणी पुरवठा कसा होणार असा प्रश्न निर्माण होत असून इस्लापूर वासियांना पाण्यासाठी वनवन भटकावं लागतं की काय अशी परिस्थिती उद्भवणार असल्याचं चित्र दिसून येते. तर आतापर्यंत असं कधीही झालं नव्हतं, मात्र पहिल्यांदा फेब्रुवारी महिन्यातच सहस्त्रकुंडातील पाण्याने तळ गाठल्याची माहिती येथील पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांनी दिली आहे.
नमस्कार, आम्ही ग्रामपंचायत पाणी पुरवठा विभाग इस्लापूर यांच्या वतीने आम्ही बोलत आहोत. पाणी पुरवठा ऑपरेटर आणि आमचे दोन साथीदार. आम्ही दररोज सहस्रकुंडला आम्हाला कमीत कमी दररोज 5 फूट पाणी पुरवठा कमी होत जात आहे दररोजच्या दररोज. तरी मोटरा आणि पाणी पुरवठ्याचे जे पाईप जे आहेत दररोजचे आम्हाला 5-5 फूट असे पलीकडे सरकत जात आहेत. आमच्या इस्लापूर या गावाची लोकसंख्या 10 ते 15 हजार आहे. तरी पाणी पुरवठा कमी असल्यामुळं आम्ही इस्लापूरला पाणी असं भरपूर असं देऊ शकत नाहीत. मोटराची कॅपॅसिटी बी आमच्या कमी झालेली आहे, कारण वातावरण बदलतं याच्यानुसार हे पहा पाणी भरपूर कमी झालेलं आहे. दररोज 5-5 फूट पाणी कमी होत आहे. याच्यामुळं आमच्या मोटरीची जे कॅपॅसिटी असते ते कमी झालेली आहे. त्यामुळे ते हेड जे आहे त्या आमच्या मोटरचा, त्यामुळं पाणी आम्ही इस्लापूरपर्यंत असं भरपूर असं एवढं असं देऊ शकत नाही. त्यामुळं आमच्या गावाला पाणी कमी पडत आहे. आमची लोकसंख्या भरपूर असल्यामुळं हे वातावरण बदलल्यामुळे या सहस्रकुंडचं पाणी कमी होत आहे. शासनाला एक अशी आमची विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या कुंडापर्यंत पाणी येईल अशी आमची पाणी सोडावे आणि आमच्या इस्लापूरवासियांना पाणी द्यावं. तुम्हाला आता वातावरण बदल होत आहे, केव्हा उन्हाळा, पावसाळा आणि पावसाळा केव्हा पाणी पडत आहे केव्हा पाणी नाही पडत आहे. त्याच्यामुळे वातावरण बदल होत असल्यामुळे ह्याच सहस्रकुंडामध्ये पहिले जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत, जानेवारी डिसेंबर मार्चपर्यंत पाणी हे कुंड भरून राहत होता. आता वातावरण बदल झाल्यामुळे हे नाही का जानेवारीमध्येच पाणी कमी होत आहे. आता यासाठी पाण्याचे भरपूर दुष्काळ होत आहे ह्या भागामध्ये.
या अगोदर अशी कधी परिस्थिती उद्भवली होती का?
याच्या आधी अशी परिस्थिती 2019 मध्ये उद्भवली होती आणि त्या पाणी भरपूर कमी झालं होतं 19 मध्ये, आणि त्या 19 नंतर आता ह्या वर्षी कमी झालेली आहे.
दरवर्षीप्रमाणे लोणी येथे श्री सिद्धाचार्य वाघ गुरुजी यांच्या निवासस्थानी गजानन महाराज प्रकट दिन मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 5 वाजता श्री गजानन महाराज विजय ग्रंथाचं सामूहिक पारायण करण्यात आलं. यामध्ये मोठ्या संख्येने भाविक आणि महिलांनी सहभाग घेतला होता.
कार्यक्रमाच्या शेवटी सर्व भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. यावेळी परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. या उत्सवात भाविकांनी मोठ्या श्रद्धेने सहभाग नोंदवला होता. सर्व वातावरण भक्तिमय झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं.